नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. गणेशोत्सव आणि दुर्गादेवी उत्सवासाठी ज्याप्रमाणे वर्गणी जमा करतो, तशीच वर्गणी आता आंदोलनासाठी जमा करा. सरकारला सत्तेतून खाली खेचण्यासाठी वर्गणी जमा करण्याची गरज आहे. 7 दिवसाच्या आंदोलनाला मुंबईत सर्वांना जमा व्हायचं आहे आणि त्यासाठी प्रत्येकाने शिधा म्हणजेच धान्य जमा करा. हा शिधा वर्गणीच्या रूपात जमा करा. मुंबईत मोठं आंदोलन करू, यातून सरकार एका दिवसात हलणार, असं आवाहन बच्चू कडू यांनी भंडाऱ्यात शेतकरी शेतमजूर यात्रेदरम्यान दिव्यांगांना मार्गदर्शन करताना केलं. Bureau report, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, भंडारा.
कारण तुमच्यासाठी लढावं लागेल ना. मग लढले पाहिजे तर गर्दी झाली पाहिजे. आता येणाऱ्या 28 ऑक्टोबरला जे आंदोलन आपलं आहे, तेव्हा माने साहेब, निवड आम्ही काय ते भाषण करून नाही चालत, गावागावात फिरावं लागेल, तालुक्या तालुक्यावर फिरावं लागेल. आणि तुम्ही आम्हाला सांगितलं पाहिजे, बच्चू भाऊ, भंडाऱ्यामधून 10,000 दिव्यांग मोर्चा कुठे असू दे, आम्ही बाहेर निघाल्याशिवाय राहणार नाही. हा तुमच्याकडून घेतलं पाहिजे ते सगळं. आणि ही जर गर्दी झाली, तुम्ही जर उपस्थित झाला, तर प्रश्न फक्त मानधनाचा नाही आहे, प्रश्न उद्योगाचा आहे, रोजगाराचा. ज्याला दोन पाय आहे त्याच्यासाठी, ज्याला दोन डोळे नाही, या लोकांसाठी सरकार जर समोर येत नसेल, तर सरकारला खाली खेचता आलं पाहिजे. वर्गणी करून करता येईल का? लोक गणपतीची वर्गणी करते का नाही करत गावात? करते ना? दुर्गादेवीची वर्गणी करते का नाही करत? मग आंदोलनाची वर्गणी करायला काय जातं? जर एका गाडीचा खर्च मुंबईचा जर 10,000 असेल, 20,000 असेल, आपण सगळ्या लोकांना 2-2 किलो धान्य, 5-5 किलो गहू जमा केले, आपलं जेवण आपल्या सोबत घेतलं 7 दिवसाचं, आणि आमच्या यातून खायचं जे काही आपण आणणार त्याचा खर्च जर वर्गणी केला, मी सांगतोय, सरकार एका दिवशी हलल्याशिवाय राहणार नाही. तुमच्यावर आंदोलन करायचं की नाही करायचं? तुमची तयारी आहे का? काही लोक फोन करतात, बच्चू भाऊ, याची काही सोय आहे? बच्चू भाऊचे काय पोराचं लग्न आहे? मानधन काय बच्चू भाऊचं वाढणार आहे? मग आम्ही हे प्रश्न जेव्हा करतो तेव्हा या विचारलं पाहिजे का बच्चू भाऊ, फक्त तुम्ही लढा, आम्ही कमी पडणार नाही, हे तुम्ही ठणकावून सांगितलं पाहिजे. तुम्ही जर आले तर बच्चू कडू मेला तरी तर कमी पडणार नाही, मुद्दाम सांगतो.